नमस्कार, मी Jyoti Patil, J P food and fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला विषय असणार आहे आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. यावरती आपण आज माहिती बघणार आहोत. आषाढी अमावस्याला दीपपूजन करण्याचं अत्यंत महत्त्व आहे. सूर्यदेवाप्रती, अग्निदेवाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आपल्या घरातील वापरातील किंवा न वापरातील सर्व दिवे, मग ते धातूचे असो किंवा मग पूर्वी रॉकेलचे सुद्धा दिवे असायचे किंवा मग धातूचे किंवा मातीचे कोणतेही असू देत, सर्व प्रकारचे दिवे आपल्याला समई दिवे या दिवशी आपल्याला स्वच्छ करून त्याचे पूजन केलं जाते. माता लक्ष्मीचं माता लक्ष्मीला दीपपूजन अत्यंत प्रिय असल्याने ज्या घरात आषाढी अमावस्येला दीपपूजन होते त्या घरामध्ये नेहमीच आर्थिक भरभराटी राहते, माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहते. आपल्या जीवनातील अंधकार, आपले भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून दीप अमावस्येला दीपपूजन केलं जातं. अमावस्येला दीपपूजा कशी करावी, दीपपूजन कसे करावे, त्याचा मुहूर्त काय आहे, त्या दिवशी कोणत्या विशिष्ट सेवा कराव्यात, मंत्र साधना कोणती करावी, तसेच पितृदोष कमी होण्यासाठी आणि आपल्या घरातील सदस्यांचे विशेषतः लहान मुलांचे वाईट नजर किंवा नजरदोष यापासून संरक्षण होण्यासाठी दीप अमावस्येला आपल्याला काही उपाय करायचे आहेत, हीच माहिती आज मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, म्हणजेच अशाच पद्धतीने मला छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं आणि मी असेच व्हिडिओ तुमच्यासोबत मग शेअर करत राहील. चला तर आता या दिवशी आपण काय महत्त्वाची माहिती आहे ती बघणार आहोत. तर हिंदू संस्कृती, सनातन धर्म अतिप्राचीन, यातील रूढी परंपरा हे जपण्याचे काम आपल्या हातात आहे. आषाढी अमावस्याला जिला गतहरी अमावस्या असे म्हटले जाते. अमावस्याच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिना सुरू होतो आणि त्या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते. मग आपण चार महिन्यासाठी मांसाहार करत नाहीत, म्हणून आषाढी अमावस्येला गतहरी अमावस्या म्हटलं जातं. त्याचा अपभ्रम काय केला आहे, गटारी अमावस्या असे संबोधित करून आपण या दिवशी बरेच जण मद्यपान करून मांसाहार करतो, तर हे अत्यंत चुकीचं आहे. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, अतिशय पवित्र दिवस, आपल्या सर्वांना जीवनातील अंधकाराकडून प्रकाशाकडे नेणारा, आपल्या जीवनातील समस्या निवारण करणारा, संकटाचं निवारण करणारा, रूढी परंपरेनुसार चालत आलेला दीपपूजन या दिवशी अवश्य करायला हवं. गटारी अमावस्या असे संबोधून या पावन तिथीचा विटंबना करू नका.
आषाढी अमावस्येचा प्रारंभ होत आहे तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शनिवार आणि वेळ असणार आहे दुपारी तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आणि ही अमावस्या समाप्त होईल चार ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजून त्रेपन्न मिनिटांनी. चार ऑगस्ट रोजी सकाळी आपल्याला दीपपूजन करायचं आहे. शक्यतो प्रयत्न करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी सायंकाळी केलं तरीही चालेल. या दिवशी नेमकी पूजा कशा पद्धतीने करायचा आहे, या दिवशीचा पूजाविधी कसा आहे ते बघूया आपण. सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करून देवपूजा करायची आहे. देवघराजवळ चौरंग किंवा पाटावरतीही पूजा स्थापन करायची आहे. त्यावरती स्वच्छ वस्त्र अंथरून आपल्या घरात जेवढे दिवे असतील, वापरण्यातील न वापरातील, हे सर्व दिवे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यावेत. आता हे दिवे ठेवत असताना प्रत्येक दिवा स्थापन करताना त्या अगोदर थोडेसे आपल्याला त्या जे काही आपण वस्त्र टाकलेलं आहे त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला या दिवे ठेवून घ्यायचे आहेत. दिव्याची स्थापना झाल्यानंतर हळदी कुंकू वाहून, फुले वाहून, अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दिव्यांना तेलवात किंवा मग तूपवात घालून दिवे प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित करून सूर्यदेवाला आणि अग्निदेवतेचे स्मरण करायचे आहे, हात जोडायचे आहे. दिव्यापुढील जे काही मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे त्या मंत्राचं उच्चारण करायचं आहे, प्रार्थना करायची. जे काही मंत्र आहे स्क्रीनवरती दिलेला आहे त्याचं उच्चारण तुम्हाला कसं करायचं ते सांगते. दीप सूर्याग्नी रूपत्सव तेजस तेज उत्तमम ग्रहाणमत कृता पूजा सर्व भव. याचा अर्थ काय आहे ते आपण मराठीत पाहून घेऊया. तू अग्निरूप आहेस, तू सूर्यरूप आहेस, माझ्या जीवनातील अंधकार नष्ट करून माझे जीवन प्रकाशमय करावं, माझी ही पूजा स्वीकार करावी असा मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला थोडेसे कणिक घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे आणि कणकेचे आपल्याला दिवे बनवायचे आहेत. या दिव्यामध्ये आपल्याला देखील तेलवात किंवा मग तुपवात घालून त्याचे पाच किंवा सात या पद्धतीने दिवे करायचे आहेत आणि याच दिव्याने आपल्याला जे काही आपण पूजाविधी मांडलेली आहे त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या दिवशी मात्र आपल्याला दुर्वा आवर्जून व्हायच्या आहेत, कारण दुर्वा हे वंशवृद्धीचे प्रतीक आहे आणि मानलं सुद्धा जातं, त्यामुळे अवश्य व्हाव्यात. त्यानंतर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करून घ्यायची आहे आणि संपूर्ण पूजा आपण सकाळीच करून घ्यावी. ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी केली तरीही चालेल. तुळशीला देवाला दिवा लावायचा आहे व दिव्याची कहाणी पठण करायची आहे, श्रवण करायचे आहे. पठण नाही झाली तर तुम्ही श्रवण करू शकता. संध्याकाळच्या वेळेला घरातील आपल्या जी काही लहान मुले असतील त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळत असताना वंशाचा दिवा म्हणून आपण या दिवशी त्यांचे औक्षण केलं जातं. या दिवशी कोणत्या कोणत्या सेवा कराव्यात, हा दिवस समर्पित आहे भगवान शंकरासाठीचा. कुठली भगवान शंकराची कुठलीही पूजा जी आहे ती मंत्राशिवाय अपूर्णच आहे. तर कोणता मंत्र म्हणायचा आहे ते पाहूया. ओम नमः शिवाय किंवा मग महामृत्युंजय मंत्राचं या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे किंवा मग स्वामी समर्थाचं सुद्धा आपण मंत्राचं पठण करायचं आहे किंवा मग भगवान विष्णूचा ओम नमः शिवाय किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं सुद्धा आपण पठण करू शकता. शिवाय माता लक्ष्मीचा या दिवशी मंत्राचं पठण केलं जातं. ओम श्री मा नमः या मंत्राचं सुद्धा पठण करावे. या सर्व सेवा अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस कराव्यात. यथाशक्ती केल्या तर आपल्याला भरपूर त्याचं धनप्राप्ती किंवा मग आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतात. इच्छानुसार आपल्याला जितकंही करायची इच्छा आहे त्यात करायच्या आहेत. काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या घरातील पितृदोष कमी होण्यास मदत होते. या दिवशी पित्राचे स्मरण करून कुत्र्याला घास अवश्य द्यावा. असे केल्याने पितृदोष कमी होतो. तसेच आपल्या पितरांच्या नावे दक्षिणा नामस्मरण करायचे आहे किंवा मग संध्याकाळी करा किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान किंवा वस्त्रदान असेही करू शकता किंवा मग दक्षिणा द्यावी. या दिवशी पितरांच्या नावे दान धर्म करण्याचं खूप महत्त्व आहे. आपल्या पितरांना मुक्ती मिळते, शांती मिळते, पितृदोष कमी होण्यास. जर का पितृदोष कमी झालाच तर निश्चितच आपल्या घरातील आर्थिक समस्या कमी होतील आणि पैशाची आवक होते होत नसेल किंवा मग पैसा टिकत नसेल तर या समस्यांचं सुद्धा निव निवारण होतं. तसेच या दिवशी आपल्याला घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत जे कोणतेही आपल्या घरातील सदस्य असतील, विशेषतः लहान मुलांचे नजरबाधा किंवा मग नजरदोष यांपासून संरक्षण व्हावे असे तुम्हाला वाटत असेल तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. वल्गा सुक्ताचे पठण करायचं आहे किंवा मग अकरा वेळा करा किंवा एकवीस वेळा करा करायचं. निश्चितच घरातील सर्व सदस्यांचे निवारण होतं. या तिथीचे खूप महत्त्व आहे आणि सोमवारी श्रवणा श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. पूर्ण भक्तिभावाने सर्व उपवास करत असतो. तर या तिथीचा उपयोग माहिती कशी वाटली? नक्कीच तुम्हाला यातील माहिती आवडली असणार आहे. पूजा कशी करायची, कोणती सेवा करायची, मंत्र साधनासह हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे काही या दिवशीची माहिती सांगितलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला ही पूजाविधी करून घ्यायची आहे. दीप अमावस्या हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. दिवशी दीप अमावस्याला भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकरांचे काही भक्त व्रतही ठेवत असतात. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्याला तुळशीला किंवा मग पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करतात. या दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवल्यास पितृ प्रसन्न होतात असं मानलं जातं. आणि मग आपल्याला जे काही दिवा वगैरे लावायचा आहे तर या पिंपळाच्या झाडाखाली किंवा तुळशीच्या झाडाखाली लावला तर त्यांनाही पितृदोष आपला नाहीसा होण्यास मदत होते. अशा पद्धतीने ही माहिती आहे. असंही सांगितलं जातं की भगवान शंकर जे आहेत ते या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. या दिवसापासून ते निद्रेत जातात आणि देवउठणी एकादशीला ते जागे होतात. अशा पद्धतीने ही माहिती आहे. या दिवसापासून जे कार्यभार असतो ते माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांच्यावर सोपवलेला असतो. अशा पद्धतीने माहिती आणखी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे.
चला तर पुढची माहिती काय आहे ती पाहूया आपण. मला नक्कीच या माहितीचा खूप छान लाभ होणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच येणारे जो काही व्हिडिओ आहेत त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत आणि खूप छान उपायासोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.